पाणी द्यावे तू आपुल्या वृत्तीला. अरुणी गेला त्वरे शेतात, देखिला कालवा तेथे बाजूस. जाईना पाणी त्याचे शेतात, योजना करी आपल्या मनात. दगड धोंडे टाकी कालव्यात, पातळी पाण्याची जाण्यावर. न आले पाणी काही शेतात, दगड धोंडे जाती वाहून. स्वयेच आळवा पडून कालव्यात, पाणी जाऊ लागे शेतीस. धौम्य ऋषी आले शेतात, सेवारीत पाहता झाले प्रसन्न. देती अरुणीस थोर आशिष, मनोइच्छित होईल प्राप्त. गुरु नाम हात श्वास ध्यास लागे मना, ध्यास लागे मना. ध्यान धरता अर्थ जीवनी नवा, ध्यान धरता अर्थ जीवनी नवा.
सिद्ध मुनींनी नामधारकांना कथा सांगायला सुरुवात केली की नेमका प्रसंग काय घडला तो सिद्धमुनी सांगतात की एक दिवस सकाळी सकाळी एक भगवी वस्त्र परिधान केलेला एक गृहस्थ तिथं आला. अंगावर भगवी वस्त्र आणि तिथं आले आणि स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतलं आणि स्वामी महाराजांना अशी विनंती केली की स्वामी महाराज, मी आपल्याला पाहून फार प्रसन्न झालोय, आपल्याला पाहून फार मी संतुष्ट झालोय आणि मला असं मनोमन वाटतंय की आपण माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा आणि आपण माझं गुरु व्हावं. आपल्याकडे पाहिल्यापासून मला असं वाटतंय की तुम्ही माझे गुरु व्हावेत आणि मला तुम्ही शिष्य करून घ्यावं. स्वामी महाराजांनी त्या गृहस्थाला एकदा न्याहाळलं आणि मग स्वामी महाराज त्याला असं म्हणले की बाबा रे, तू मला गुरु करायचं म्हणतोस, मग ही जी भगवी वस्त्र तू धारण केली आहेस तर गुरुची प्राप्ती न होताच तू मुनी कसा झाला असेल बाबा, की सद्गुरूंच्या प्राप्तीशिवाय तुला हे मिळालं कसं, तू मुनी झालास कस काय? त्यावेळेला मात्र तो गृहस्थ थोडा गडबडला आणि मग तो म्हणला की नाही, असं नाही म्हणला की गुरुंची प्राप्ती मला झालेली.
परमपूज्य मकरंद महाराज यांचं कथा चालू आहे नांदेडमध्ये.
मग स्वामी महाराज म्हणले, गुरुंची जर प्राप्ती तुला झालेली आहे तर तू परत मला कसं काय म्हणतोस की मला तुम्ही शिष्य करून घ्या म्हणून?
महाराष्ट्रातील प्रसिद्ध महाराज मकरंद महाराज यांची कथा चालू आहे नांदेडमध्ये.
काय कारण काय? तुला गुरु ही वस्तू काय
खूप छान कथा आहे, सगळ्यांनी नक्की ऐका.
बाजाराचा भाजीपाला वाटला का तुला, की आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण बाजारात जायचं विकत घेत जायची अशी? की जर तू अनुग्रहित आहेस, तू शिष्य आहेस कुणाचा तरी, तर पुन्हा तुला अनुग्रह घेण्याचं कारण काय आणि अनुग्रह देईल कोण तुला?
कथामृत सोहळा.
मग तो म्हणला की ही तर माझ्या कर्माची कहाणी. त्याचं झालं असं म्हणला की मला पहिल्यापासून एक ओढ अशी होती की मला
जे जे आपल्या लाईव्हमध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहे त्यांनी नक्की लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करत चला महाराष्ट्रातून.
मला अध्यात्मामध्ये चांगली प्रगती करायची आणि मला त्याच्याकरता मला ज्ञान संपादन करायचं, की ज्याला आपण असं म्हणू की मला ब्रह्मज्ञानाची प्राप्ती व्हावी असं पहिल्यापासून वाटत होतं. आणि मग असं सांगितलं की बाबा हे गुरुशिवाय मिळत नाही ब्रह्मज्ञान.
धन्यवाद अक्षताताई.
म्हणून मग मी काय केलं की गुरु म्हणून मी एक निवड केली, त्यांना गुरु केलं आणि मी त्यांच्या आश्रमात जाऊन राहिलो. आणि मी त्यांना सुरुवातीपासूनच सांगितलं की मला ओढ जी आहे ती ब्रह्मज्ञानाची, मला ज्ञान पाहिजे तुमच्याकडनं, मला बाकी दुसऱ्या कशात फारसा रस नाही, मला ज्ञानप्राप्ती हवी म्हणून मी आलो.
धन्यवाद. के के गोल गोपाल कृष्ण हाय.
आणि मग आश्रमात गेल्यानंतर मग ती गुरुमाऊली काय करायची की वेगवेगळ्या सेवा बाकीच्यांसोबत यालाही सांगायची. मग याला जसे सेवा सांगायचे तसा हा सुरुवातीला यांनी काही काळ त्या सेवा केल्या.
पण नंतर नंतर याला अवघड वाटायला लागलं. मग हा स्वामी महाराजांना म्हणतो की मला तिथं वेगवेगळ्या सेवा करायला लावायची. त्या सेवेमध्ये अशा पद्धतीच्या सेवा होत्या की त्या मला गाईचा गोठा साफ करणे, खरकटी भांडी साफ करणे, झाडझूड करणे, सारवण करणे, या हीन प्रकारच्या सेवा मला सांगत होते. खरं तर मी माझं काम ते नाहीच, मी त्या आशेने तिथे गेलोच नव्हतो. मला ज्ञान मिळवायचं होतं, मला ज्ञान प्राप्ती हवी होती. आणि ज्यावेळेला मला ज्ञान हवंय तर मला अशा अकृत्य सेवा सांगून काय करणार होते की मी त्यांना पदोपदी दोन तीनदा विनंती केली की मला नको असं, मला सेवा नको, मला ज्ञान द्या. मी ज्ञानाच्या ओढीने इथपर्यंत आलेलो. पण मी त्यांना कितीदा सांगितलं तरी त्यांनी मनावर घेतलं नाही. ते आपले मला त्या सेवा सांगत राहायचे. मी कंटाळलो या गोष्टीला, मी कंटाळलो कंटाळलो आणि एक दिवस ठरवलं की आता नको, आपण यांना सोडून देऊन निघून जाऊ. म्हणून मग मी काय केलं की मी माझ्या गुरूंना सोडून दिलं आणि निघून आलो आणि तुमच्यापाशी आलो.
जे जे आपल्या लाईव्हमध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहे त्याने नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला.
आणि मग मला असं वाटलं की मला ज्ञान प्राप्ती केवळ तुमच्याकडनंच होऊ शकते, म्हणून मी तुम्हाला माझे गुरु होण्याकरता आग्रह केला. त्याचं हे सगळं बोलणं स्वामी महाराजांनी ऐकून घेतलं.
माधुरीताई नमस्कार,
आणि जसंही त्याचं बोलणं थांबलं की कधी नव्हे तो स्वामी महाराजांचा क्रोध त्या दिवशी तिथं जागृत झाला. आणि मग स्वामी महाराज त्याला सांगतायत की बाबा रे, सद्गुरूंच्या तिथे गेल्यानंतर सद्गुरू जी सेवा सांगतील ती सेवा करण्यात तुझं हित आहे.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
त्यांनी काय सांगावं काय सांगू नये, कुठल्या प्रकारची सेवा सांगावी कुठल्या प्रकारची सांगू नये, तो अधिकार सर्वार्थाने त्यांचा आहे. आणि हे ठरवणारा तू कोण की मला ही सेवा नको, मला ती सेवा नको. आणि राहिला प्रश्न की ज्या वेळेला ते तुला काही सांगतायत तर त्यांच्या आज्ञेचं पालन करणं हे तुझं आद्य कर्तव्य आहे. पण तू त्यांच्या आज्ञेचं पालन करत केलंच नाही,
जे जे महाराष्ट्रातून पहिल्यांदा लाईव्हमध्ये जॉईन होत आहे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करत चला.
उलट तू त्यांची सर्वत्र निंदा करतो.
आणि ही जी काही निंदा जी काही तू करतोय ही योग्य नाही, कारण गुरुनिंदेसारखं दुसरं पातक नाही. ही गुरुनिंदा गुरुनिंदे इतकं पातक दुसरं कुठलं नाही. तर तुला हा सगळं मोठं आहे तुझा. आणि एक लक्षात ठेव की निंदा कुठं केलं की परत परत या गोष्टी होत नसतात.
जे जे लाईव्ह मध्ये पहिल्यांदा जॉईन होत आहे त्यांनी नक्की लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करत चला.
आणि तुला आजही जर ज्ञानाची प्राप्ती हवी असेल तर एकच मार्ग आहे, तुला तुझ्या सद्गुरूंकडे परत जावं लागेल आणि अनन्य भावे शरण जावं लागेल त्यांना, आणि मग त्यांच्याकडनं तुला ही ज्ञानाची प्राप्ती होऊ शकते. तुला ज्ञान तेच देऊ शकतील, बाकी दुसरं कोण देऊ शकणार नाही. अशा पद्धतीने त्याला सांगितलं. सांगितल्यानंतर तो थोडा गडबडला, दबावला, तो खूप काकुळतीला आला. तो म्हणला, खरं सांगू का की मला गुरुसेवा, मला एक गुरुसेवेबद्दल किंवा गुरु आज्ञेबद्दल मला ज्ञानच नाही. मला आता लक्षात आलं की मला गुरुसेवेबद्दल मला यत्किंचितही ज्ञान नाही, आणि कृपा करून आपण मला हे ज्ञान तरी द्या की ज्या योगे या ज्ञानातनं मला काहीतरी फरक पडेल, मला काहीतरी त्यातनं प्राप्त होईल, मला काहीतरी मिळेल. आणि ज्या योगे आपण माझ्यावर आपली कृपा करावी, आपण मला त्या पद्धतीनं मार्गदर्शन करावं, मला मार्ग दाखवावा, मला ज्ञान द्यावं.
धन्यवाद.
त्याने खूप काकुळतीला येऊन प्रार्थना केली. त्यावेळेला स्वामी महाराजांनी त्याला एक कथा सांगायचं, एक कथा सांगायला सुरुवात केली. प्रश्न हा आहे आता की ज्या वेळेला आपण एखाद्याला सद्गुरू म्हणून आपण निवड करतो, आपण जातो प्रयत्न करतो, निवड करतो, आणि मग सद्गुरूंना आपण निवड केल्यानंतर, सद्गुरू केल्यानंतर नेमकं आपलं कर्तव्य काय असतं?
ओके भैया, करता करता पक्का करता हेल्प.
आपण हेच विसरून जातो. सद्गुरू आज्ञेचं पालन करणं, कारण कधी बघा की आपल्या मनामध्ये, आपल्या स्वभावामध्ये या ज्या गोष्टी की ज्या वेळेला आपण एखाद्या कार्यात असतो, आपण एखाद्या तर त्या कार्यामध्ये काय होतं की सेवाभाव हा महत्वाचा. सेवेची श्रेणी कुठलीही महत्वाची नाही. प्रत्येक सेवा ही त्याच तोलामोलाची
ओके भाई, ओके, पक्का करता हूँ सपोर्ट.
आणि फक्त गुरुआज्ञेचं पालन करण्यास्तव आपण ती सेवा करणं आणि त्या सेवेमधनं आपलं स्वतःचं हित साधून घेणं हेच प्रत्येक साधकाचं ध्येय असलं पाहिजे.
हाय ऋषिकेश दादा.
पण तसं न होता काय होतं की बऱ्याच जणांना असं वाटतं की मला काय, मला खरकटी भांडीच जमा करायला लावली, मला खरकटी ताटच साफ करायला लावली, आणि त्याला बघा, त्याला तिथं कार्यालयात बसवलं, त्याला ऑफिसमध्ये बसवलं.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी कधीही नसल्या पाहिजे. गुरुवचनावर आपला विश्वास हा इतका दृढ पाहिजे की गुरुवचनाशिवाय, गुरु आज्ञेशिवाय बाकी आपल्याला आयुष्यामध्ये दुसरं कुठलं ध्येयच आपण ठेवू नये. गुरु आज्ञेचं पालन हे तंतोतंत केलं पाहिजे. पुन्हा गुरुद्रोह, गुरुनिंदा या गोष्टी आपण आवर्जून टाळल्या पाहिजे. मी थोडस परखड बोलतो, स्पष्ट बोलतो की आताच्या काळामध्ये आताच्या काळामध्ये काय झालेलं आहे की प्रसार माध्यम भरपूर झालेली आहे आणि विशेषतः करोना येऊन गेल्यानंतर लोकांचा ओढा या मार्गाकडे खूप लागलेला आहे.
नांदेडमध्ये मालेगाव रोडला दादा, भक्ती लॉन्स, मालेगाव रोड.
आणि मग काय होतं, यातनं वेगवेगळे आपण दरबार बघतो, वेगवेगळे आपण अनुभव ऐकतो, वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला ऐकण्यात येतात. मग स्वाभाविकपणे आपल्याला असं वाटतं की नाही, चला आता आपण जावं, आपण फलाण्या फला माणसाची आपण भेट घेऊ, आपण त्यांना आपलं गुरु म्हणून करू.
हां, भक्ती लॉन्स, भक्ती लॉन्स, मालेगाव रोड.
माझं म्हणणं, जाहिरात पाहून जर गुरु करायचा असेल तर आनंदाने करावा, पण एकदा गुरु म्हणून स्वीकारलं की ते शेवटपर्यंत निभवायची आपल्या मनाची तयारी ठेवा.